सौ स्वाती अनुप सिदनाळे यांना पोलीस मित्र असोसिएशनचा सामाजिक क्षेत्रातील आदर्श महिला पुरस्कार दोन हजार चोवीस जाहीर. जागतिक महिला दिनानिमित्त पोलीस मित्र असोसिएशनच्या वतीने गेली दोन वर्ष झाली समाजातील विविध क्षेत्रातील स्वतःच्या कुटुंबातील जबाबदारी पार पाडत शासकीय, निमशासकीय, सामाजिक, राजकीय, आर्थिक, शैक्षणिक, कला, क्रीडा व सांस्कृतिक, कृषी व इतर क्षेत्रात उत्तुंग झेप घेत असलेल्या महिलांचा आदर्श महिला पुरस्कार देऊन सन्मान करण्यात येतो. यावर्षी इचलकरंजी येथे सतरा मार्च रोजी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. आदर्श महिला पुरस्कार दोन हजार चोवीससाठी गावभाग इचलकरंजी येथील सौ स्वाती अनुप सिदनाळे यांना सामाजिक क्षेत्रातील भरीव कामगिरीबद्दल आदर्श महिला पुरस्कार दोन हजार चोवीस जाहीर झाल्याचे पत्र पोलीस मित्र असोसिएशन महिला राज्य अध्यक्ष डॉक्टर रजनीताई शिंदे यांच्या हस्ते व महिला जिल्हा सल्लागार सुदर्शना पाटील यांच्या उपस्थितीत देण्यात आला. यावेळी सौ स्वाती सिदनाळे यांनी पोलीस ऑफ इंडिया न्यूजशी बोलताना सांगितले की पोलीस मित्र असोसिएशनची कर्तृत्ववान महिलांच्या पाठीवर शाबासकीची थाप देत पुढे कार्यरत राहण्यासाठी प्रेरणा देण्याची संकल्पना खूपच सुंदर आणि सुंदर आहे आणि या माध्यमातून माझी पुरस्कारासाठी निवड केली याबद्दल पोलीस मित्र असोसिएशनचे आभारी असल्याचे सांगितले. Police of India news मीडियासाठी जिल्हा प्रतिनिधी मुरलीधर शिंदे.
सर्व सामाजिक. दोन हजार एकोणीस पासूनच्या महापुराच्या काळापासून माझं मी कार्य चालू ठेवलं आहे. त्याचप्रमाणे माझ्याकडे अकरा महिला बचत गट आहेत. साई स्पंदन ब महिला बचत गट आणि द्वारकामाई वस्तीस्तर संस्था आहे माझी आणि त्या संस्थेच्या माध्यमातून मी माझ्या मिस्टरांच्या सोबत काम करीत आहे. मला या माझ्या सामाजिक कार्यात मला माझे मिस्टर अनुप सिदनाळे यांचा, त्याचप्रमाणे माझी फॅमिली, सासू सासरे, आई वडील आणि सगळ्यात मोठा पाठिंबा हा सौ स्मिता संजय तेलनाडे आणि संजय तेलनाडे साहेबांचा आहे. या सगळ्या कार्याच्या काळात मी कार्य करत असताना त्यांना त्यांचा मला खूप मोठा पाठिंबा मिळाला. त्याचप्रमाणे हे कार्य करताना आम्ही महापुराच्या काळात औषध फवारणीचं काम असू दे किंवा स्वच्छतेचं काम असू दे केलेलं आहे आणि त्याचबरोबर कोरोनाच्या काळात सॅनिटर वाटपाचं काम असू दे किंवा आरोग्यविषयक ज्या माहिती म्हणजे घराघरापर्यंत पोहोचवण्या पोहोचवायच्या असतील त्या आम्ही पोहोचवल्या आहेत आणि आता सध्याही ते कार्य चालू आहे. या सगळ्या कार्याच्या माझ्या कार्याची दखल घेऊन पोलीस मित्र असोसिएशननी माझा इतका मोठा सन्मान केला, त्याबद्दल मी त्यांचं पुनश्च आभार मानते आणि माझ्या या यशापाठीमागं असणाऱ्या सर्वांचे परत एकदा धन्यवाद. Thank you.